आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. वक्फ सुधारणा विधेयक थोड्याच वेळात लोकसभेत सादर करण्यात येईल. संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांच्याकडे अल्पसंख्याक विभागाचाही कार्यभार असून ते आज सभागृहात हे विधेयक मांडतील. विधेयकावर 8 तासांची चर्चा घेण्यात येईल आणि सभागृहाला आवश्यक वाटल्यास चर्चेचा कालावधी वाढवण्यात येईल. दरम्यान, वक्फ सुधारणा विधेयक मांडलं जाणार असल्याने भाजपासह शिवसेना आणि काँग्रेसनंही आपापल्या खासदारांना आजपासून पुढचे 3 दिवस लोकसभेत हजर राहण्याबाबतचा पक्षादेश काढलाय. आजचा दिवस ऐतिहासिक असून तुष्टीकरणाच्या राजकारणाला पूर्णविराम लागावा आणि राष्ट्रहितासाठी या विधेयकाला समर्थन द्यावं, असं प्रतिपादन मंत्री किरेन रिजिजू यांनी व्यक्त केलं. आज या विधेयकाला विरोध करणाऱ्यांना नंतर पश्चाताप होईल, असंही त्यांनी संसद परिसरात माध्यमांशी बोलताना सांगितलं. दरम्यान, देशाच्या विविध भागांमध्ये वक्फ सुधारणा विधेयकाचं स्वागत करण्यात येत आहे. विशेषतः मुस्लिम बांधव आणि भगिनी फटाके फोडून आणि मिठाई वाटून जल्लोष करतायत. स्वेच्छेनं वाहन मोडीत म्हणजे स्क्रॅपमध्ये काढणाऱ्या वाहनधारकांना पुन्हा त्याच प्रकारचं नवीन वाहन खरेदी करताना 15% कर सवलत देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. राज्यात बुद्धिमत्ता उत्कृष्ट केंद्र स्थापन करण्यासाठी महाराष्ट्र शासन आणि मायक्रोसॉफ्ट यांच्यात काल एक सामंजस्य करार करण्यात आला. नागरिकांना सुलभ परिवहन सेवा मिळण्यासाठी राज्यातील किमान 1 लाख लोकसंख्या असलेल्या शहरांमध्ये आता बाईक टॅक्सी धावणार असून याबाबतच्या धोरणास राज्य मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. मराठी भाषेला अभिजात मराठी भाषेचा दर्जा प्राप्त झाला असून आता भाषेच्या संशोधन आणि विकासासाठी तसंच उन्नतीसाठी काम करण्यात येणार आहे. यासाठी लवकरच एक समिती स्थापन करण्यात येईल, असं मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी सांगितलं. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव खामगाव महामार्गावर एका तिहेरी अपघाताची घटना घडली आहे. या भीषण अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला असून 24 जण जखमी आहेत. प्राथमिक माहितीनुसार या भीषण अपघातातील 6 जखमींची प्रकृती गंभीर आहे. वातावरणात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे विदर्भात अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. विजाच्या कडकडाटासह जोरदार वारे आणि मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अमरावती, चंद्रपूर आणि यवतमाळसाठी केशरी अलर्ट जारी करण्यात आलाय. तर बुलढाणा आणि गडचिरोलीसह विदर्भाच्या बहुतांश जिल्ह्यांमध्ये पिवळा अलर्ट जारी करण्यात आलाय. दरम्यान, नागपुरात काल मध्यरात्रीनंतर सोसाट्याच्या वाऱ्यांसह पावसाच्या मध्यम सरींनी हजेरी लावली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.